परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण खूप चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओचं शीर्षक दोन आहे. एक शीर्षक आहे संस्कार आणि दुसरं शीर्षक आहे बंधन. म्हणजे आई वडिलांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर ह्या व्हिडिओचा जर अभ्यास आपण केला तर त्याला संस्कार म्हणता येतील. आणि तरुण मुलं आहेत जे पंधरा ते पंचवीस वर्षाच्या गटातील मुलं आहेत, त्यांच्या जर पॉइंट ऑफ व्ह्यूने आपण पाहिलं तर त्यांना ते बंधन वाटतं. याच संदर्भातली आजची कथा आहे. आजच्या कथेची प्रमुख नायिका आहे पूजा. पूजा कॉलेजची एक अठरा एकोणीस वर्षाची तरुण मुलगी आहे. सकाळ झाली म्हणजे सूर्यनारायण उगवले की तिच्या घरातले सगळेजण टाइम टू टाइम सकाळी उठतायत, मात्र पूजाची सकाळ ही दहा साडेदहा अकरा वाजता झालेली असते. मग सकाळी उठल्याच्या नंतर आरामात आंघोळ करणं, उठल्या उठल्या पटकन मोबाईल घेणं, किती मैत्रिणींचे किती मित्रांचे मेसेज आलेले आहेत ते पाहणं, यूट्यूब पाहत बसणे आणि बारा साडेबाराला आंघोळ करणं, त्याच्यानंतर परत टी व्ही पाहणे, त्याच्यानंतर म्हणजे दिवसक्रम असाच की फक्त मोबाईलवर चॅटिंग करणे, टी व्ही पाहणे, मित्रमैत्रिणींशी कॉलवर बोलणे आणि कॉलेजला बंक मारणे. मग संध्याकाळ झाली की वडील येतात. वडील आल्याच्या नंतर जेवण खावण झालं की पूजा आपल्या बेडरूममध्ये मोबाईल घेते आणि आजच्या काळातल्या सगळ्या वेबसिरीज पाहत असते. सतत तिची आई तिला ओरडत असते की अगं सकाळ झालेली आहे, आपल्या घरात दळिंद्री लावू नकोस, किमान सकाळी लवकर उठत राहा, सक रात्री लवकर झोपत राहा, म्हणजे तुला सकाळी लवकर उठता येईल. परंतु हो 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 करता आईच्या बोलण्याकडे सतत दुर्लक्ष ही पूजा करायची. आणि मुलगी आपली वयात आलेली आहे, तिला ओरडायला नको, तिच्या भावना जपायच्या आहेत, यासाठी आई सतत तिच्या वागण्याकडे दुर्लक्ष करत असते. म्हणजे जेवणाचं ताटही उचलायचं नाही, जेवायला पाणी घ्यायचं नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी पूजाला हातात द्याव्या लागायच्या. आणि आई विचार करायची की जाऊ दे ना, माझी मुलगी सुखात वाढते तर तिला वाढू दे. परंतु वडील म्हणायचे की अगं तिला थोडंसं वळण लागलं, ही आपली मुलगी भविष्य काळात दुसऱ्याच्या घरात जाणार आहे, थोडंसं वळण लागलं तर आपलं आपल्या मुलीचं भविष्य व्यवस्थित जाईल. पण पूजा काय आई वडिलांच्या वागण्याकडे, आई वडिलांच्या बोलण्याकडे सतत दुर्लक्ष करत असते. रात्री एक दीड वाजता मित्रमैत्रिणींबरोबर चॅटिंग करा आणि एक दीड दोन वाजेपर्यंत वेब सिरीज बघा.
शेवटी तिच्या ह्या गोष्टी पाहून पाहून आता आपल्याला माहिती आहे कशा स्वरूपात स्त्रियांचं आयुष्य झालेलं आहे. लहान मुली, तरुण मुली, बायका यांना फ्रीडम राहिलेलं नाहीये. आपण म्हणतो स्वतंत्र भारतातील नागरिक आपण स्वतंत्र आहोत, परंतु आत्ता ज्या रेपच्या घटना घडत आहेत त्याच्यावरून आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की खरंच आपण स्वतंत्र आहोत का? आजची तरी स्त्री आजची स्त्री खरंच स्वतंत्र आहे का? मग ह्या दृष्टिकोनातून पूजाची आई, पूजाचे वडील सतत तिला एक शिस्त, तिला एक संस्कार लावण्याचा प्रयत्न करत असतात. शेवटी आई वडिलांच्या सततच्या बोलण्याने, सततच्या ओरडण्याने पूजा कंटाळते आणि आई वडिलांना अद्दल घडवावी, आई वडिलांना धडा शिकवावा, आई वडील मला माझ्या मनासारखं वागू देत नाही, मला मित्रमैत्रिणींबरोबर बोलू देत नाही, मला आयफोन घेऊ देत नाही, माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींकडे आयफोन आहे, या सगळ्या तिच्या विचित्र मागण्यांमुळे आई वडिलांना धडा शिकवण्यासाठी पूजा आपल्या मोबाईलचं बटन स्विच ऑफ करते आणि आपल्या एका मैत्रिणीकडे जाऊन राहते. ज्यावेळेस पूजा आपल्या मैत्रिणीकडे जाते त्यावेळेस तिच्या घरी दोन दिवस राहताना पूजाला कळतं तिचे आई वडील म्हणजे मैत्रिणीच्या घरातले आई वडील सकाळी पहाटे उठतायत, मैत्रीण पण पहाटे उठते, वेळच्या वेळी नाश्ता करतायत, वेळच्या वेळी जेवण करतायत आणि वेळच्या वेळी सगळेजण एकत्र जेवतायत. मात्र पूजाच्या घरी हे तिने कधीच पाहिलेलं नव्हतं. आई वडील जेवायला बोलवताना पूजा कधीच वेळेवर आली नव्हती. पूजा तिच्या बेडरूममध्येच एकटी जेवायची, पूजा तिच्या बेडरूममध्येच जास्त नाश्ता करायची. मग इथे जी मैत्रिणीच्या घरी ती शिस्त बघते, ती शिस्त बघून मैत्रिणीच्या घरी गेल्यावर साहजिकच आहे साडे दहा अकरा वाजता उठणाऱ्या पूजेला सकाळी उठावं लागतं, टाइम टू टाइम त्यांच्या घरात वेळेवर जेवावं लागतं. आणि मैत्रिणीच्या आई वडिलांनी सांगितल्यावर ती सांगते की मी माझ्या काही नोट्सच्या संदर्भात अभ्यास करायला आलेली आहे आणि तिच्या आई वडिलांना काही जाणवू देत नाही. मात्र पहिल्या मैत्रिणीच्या घरी तिच्या आई वडिलांनी लावलेली शिस्त हे पाहता पूजाला वाटतं हिच्यापेक्षा माझ्या घरात खूपच फ्रीडम होतं. मग नंतर पूजा पुढचे दोन दिवस दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी जाते. दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी गेल्यावर पूजाला कळतं की त्या दुसऱ्या मैत्रिणीचे वडील आहेत ते आजारी आहेत, ते बेडवरतीच आहेत आणि दुसऱ्या मैत्रिणीची आई मात्र छोटा मोठा भाजीचा व्यवसाय करते. आणि तिकडे सुद्धा त्या पूजाच्या दुसऱ्या मैत्रिणीला सकाळी वेळेवर उठावं लागतंय, आई डबा घेऊन जाते. मग ती मुलगी म्हणजे पूजाची मैत्रीण आपल्या वडिलांची शुश्रूषा करते, त्यांना वेळच्या वेळी जेवण देते, त्यांना वेळच्या वेळी औषध देते. त्या वडिलांना सुला झाली किंवा शिला झाली तर त्यांना खांद्यावर खाट ठेवून त्यांचा हात पकडत पकडत त्यांना टॉयलेटपर्यंत घेऊन जाते. म्हणजे एकंदरीत त्या मैत्रिणीचं आयुष्य किती बिझी आहे आणि त्यातून वेळ मिळाला तर अभ्यास करणे हा त्या मैत्रिणीचा दिनक्रम. मग तिकडे गेल्यावरती पूजाला खरंच कळतं की ह्या मुली मैत्रिणीच्या दिनक्रमापेक्षा माझा दिनक्रम खूपच ऐश आरामात आहे आणि मी माझ्या घरी खरंच सुखी होते.
तिसऱ्या मैत्रिणीच्या घरी गेल्यावरती पूजाला कळतं, मग पुढचे दोन दिवस ती पूजा तिसऱ्या मैत्रिणीच्या घरी जाते आणि तिकडे गेल्यावरती कळतं की त्या तिसऱ्या मैत्रिणीकडे साधा सात आठ हजारचा फोन आहे. ती आपल्या वडिलांकडे फोनची काही म्हणजे डिमांड करत नाहीये. तिसऱ्या मैत्रिणीला नॉर्मल कपडे आहेत, म्हणजे शंभर दीडशे रुपयाचा टॉप आहे, दोनशे अडीचशे रुपयाचे कपडे आहेत आणि त्याच्यातही ती मैत्रीण खूप समाधानी आहे, कारण तिसऱ्या मैत्रिणीच्या वडिलांवरती कर्ज आहे, ते नॉर्मल कामाला आहेत. मात्र आपल्या मुलीला आपण हायर कपडे म्हणजे भारीतले कपडे, भारीतला मोबाईल, भारीतल्या सगळ्या गोष्टी जरी देऊ शकलो नसलो तरी चांगल्या प्रकारचं शिक्षण आपल्याला आपल्या मुलीला देता यावं याच प्रयत्नात तिसऱ्या मैत्रिणीचे आईवडील असतात आणि पोटाला चिमटा काढत काढत ते तिसऱ्या मुलीला सात आठ हजारचा मोबाईल, चांगल्या प्रकारचं शिक्षण आणि साधे कपडे का असेना परंतु कॅची स्वरूपाचे कपडे घेऊन देतात. तिच्या घरातलंही वातावरण, वेळच्या वेळी जेवणं, वेळच्या वेळी झोपणं आणि आई वडिलांचं ऐकणं, असं सगळं वातावरण पाहिल्यावरती पूजाला असं वाटतं की खरंच या तीन मैत्रिणींचं आयुष्य, त्यांच्या घरातलं आयुष्य जर मी पाहिलं तर खरंच यांच्यापेक्षा मी सुखी होती, यांच्यापेक्षा मला फ्रीडम जास्त होतं आणि यांच्यापेक्षा माझे आई वडील माझे लाड खरंच जास्त पुरवत होते. आणि त्याच्यानंतर पुढे आता काय करायचं, घर सोडून निघालेली ही पूजा आपल्या घरात जायला निघते. मित्रांनो, प्रत्येक जण आपल्याला सुखी वाटतो, सुखी दिसतो, परंतु आतून तो किती सुखी आणि किती दुखी आहे या ज्याचं त्याला माहिती असतं, परंतु आपलं दुःख मात्र त्याचा आपण पसारा करत नाही. मित्रांनो, माझ्या व्हॉट्सअपवरती एक तोरणाचा फोटो आला होता, आपण दरवाजाला लावतो ते तोरण, आणि त्या तोरणाचे दोन्ही फोटो आले होते. एक तोरणाचा फोटो फ्रंट साईडहून होता आणि दुसऱ्या तोरणाचा फोटो बॅक साईडहून होता. तर आपल्याला माहिती आहे फ्रंट साईडचं तोरण आणि त्याची डिझाईन खूप छान दिसते आणि बॅक साईडला पाहिलं तर ते सगळ्या धाग्यांचा गुंतागुंत दिसतं. आणि त्या तोरणाच्या फोटोच्या मध्ये लिहिलं होतं की बाहर से सुलझे हुए है ये दिखाने के लिए, अंदर से बहुत उलझना पडता है. मित्रांनो, खरं सांगू का, आपल्या प्रत्येकाचं आयुष्य तसंच असतो. ज्या गोष्टी आई वडील तिला शिकवत होत्या, म्हणजे आई वडील सांगत असताना पूजा म्हणा किंवा पूजाच्या वयातली मुलं किंवा मुलगी म्हणा, त्यांना वाटतं की आई वडील आपल्याला बंधनात करत घालत आहेत, आपल्याला वेळेवर म्हणजे आम्हाला आराम करायचा आहे, आम्हाला उशिरा उठायचं आहे, आम्हाला टी व्ही बघायचा आहे, आम्हाला मित्रमैत्रिणींना चॅटिंग करायची आहे, आम्हाला वेब सिरीज बघायची आहे, अशा काही गोष्टींना आई वडील बंधनं घालतात असं त्या मुलांना वाटतं आणि पूजालाही वाटत होतं. पण मित्रांनो आणि माझ्या तरुण मुलींनो आणि मुलांनो, तुम्हाला खरं सांगू का, ह्या स्वरूपाचं वागणं जर तुमचे आई वडील तुम्हाला करत असतील तर ती बंधनं नाही आहेत, त्यांना म्हटलं जातं संस्कार. कारण खरं सांगू का, प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी यांची जडणघडण त्याच गोष्टीवरती होते की त्यांची सराउंडिंग कशी आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या स्वरूपाच्या परिसरात राहता, कुठल्या स्वरूपाचे तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, ते कसे वागतात, ते कसे बोलतात, ते कशा स्वरूपाचे कपडे घालतात, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या स्वरूपाचे तुम्ही चित्रपट पाहता, कुठल्या स्वरूपाची तुम्ही वेबसिरीज पाहता, त्या गोष्टीवर म्हणजे या सगळ्या गोष्टींचा भाग त्या मुलांच्या जडणघडणीवर असतो. आणि म्हणून आई वडील आपल्या मुलांच्या जडणघडणीवरती लक्ष देत असतात. त्यांच्या आई वडिलांच्या मानाने आपण म्हणतो संस्कार, परंतु मुलांना मात्र ते वाटतात बंधनं. म्हणून आई वडील ओरडले की मुलं काय करतात, बंधनं म्हणून काही जण घर सोडून जातात, काही जण आत्महत्या करतात, काही जण फाशी करून घेतात की माझी आई मला ओरडली, माझे वडील मला ओरडले, मला त्यांनी फटका मारला, बाहेरच्या मुलांकडे आयफोन आहे, मला मात्र साधा पंधरा वीस हजार रुपयाला फोन आहे. अरे पंधरा वीस हजार रुपयाचा फोन तुम्हाला वापरला वापरायला देताना पहा तुम्ही आईकडे आणि वडिलांकडे त्याच्याही पेक्षा किती कमी किमतीचा फोन असतो. म्हणजे ते स्वतःच्या पोटाला चिमटा काढून स्वतःच्या इच्छा अपेक्षांना कमी करून तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतात. आत्ता मुलांना वाटतं की माझे आई वडील आम्हाला बंधनात ठेवतात, परंतु ती मुलं जेव्हा मोठी होतात, त्यांचं लग्न होतं आणि ते जेव्हा पालक रूपात जातात त्यावेळेस त्यांना कळतं की माझ्या आई वडिलांनी मला बंधनात नाही ठेवलं तर माझ्यावरती संस्कार करण्याचे प्रयत्न केले. पण केव्हा, ज्या वेळेस ते स्वतः आई वडील बनतात तेव्हा त्यांना मुलांची वागणूक चुकीची वाटते आणि स्वतः ती तरुण मुलांच्या रूपात आहेत तेव्हा त्यांना आई वडील आपल्याला बंधनात ठेवतात असं वाटतं. आणि पूजा आपल्या घरी जाते, घरी गेल्यावरती पूजाचे आई वडील खूप रडतात, कुठे गेली होतीस आम्हाला सोडून. पूजांनी मात्र आई वडिलांना धडा कसा शिकवता येईल ह्या माध्यमातून बॅग घेऊन बाहेर ती पडली होती. मात्र पूजाचे आई वडील, बाई तुला जसं वागायचे तसं वागण्याचा प्रयत्न कर, आता यापुढे आम्ही तुझ्यावर बंधनं घालणार नाही असं समजून तिचे पाया पडायला जातात. तेवढ्यात पूजाच आई वडिलांच्या पाया पडते की आई बाबा मी चुकले, मला माफ करा, तुम्ही मला बंधन नाही तर माझ्यावर संस्कार घालत होतात याची मला आता खात्री झालेली आहे, याच्या पुढे माझ्याकडून अशी वागणूक होणार नाही आणि मी सुद्धा माझ्या मैत्रिणींना ह्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेन ज्या गोष्टी मला माझ्या इतर तीन मैत्रिणींच्या घरी अनुभवायला मिळाल्या. तर मित्रांनो, ही होती एका आई वडिलांच्या माध्यमातून तरुण मुलांनी कसं वागायला पाहिजे यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने सांगितलेली गोष्ट. मुलांचा विचार केला तर त्यांना बंधन वाटेल आणि आई वडिलांचा विचार केला तर त्यांना संस्कार वाटतील. आता ह्याच गोष्टीचा सेकंड पार्ट मी सेकंड व्हिडिओमध्ये टाकणार आहे, कारण काही वडील काय करतात की संस्कार राहिले बाजूला, मुलांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करतात, माझंच ऐकलं पाहिजे, मी सांगेन तसंच करायला पाहिजे. तर पुढची गोष्ट आपण पाहणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण पॉइंट ऑफ व्ह्यूने मुलांच्या, की त्यांच्यावरही अति केलं तर एखाद्या गोष्टीवर आपल्याला माहिती आहे की आपण प्रेशर टाकलं तरी गोष्ट कशी फुटते. म्हणजे मुलं जर आपले ऐकत असतील तर आई वडिलांनी सुद्धा अति करू नये, ह्याही गोष्ट मी पुढच्या पार्टमध्ये टाकणार आहे. तर मला वाटतं संस्कार किंवा बंधन ही गोष्ट सांगितलेली तुमच्या सगळ्यांना, म्हणजे आई वडिलांना तर पटलीच असेल, मुलांना पण पटली असेल, तर सगळ्या प्रकारच्या आई वडिलांनी, शिक्षकांनी आणि मुलांनी ही गोष्ट फॉरवर्ड करायला हरकत नाही. आणि परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली गोष्ट आई वडिलांनी कमेंट्स करून सांगा आणि मुलींनी कमेंट्स करून सांगा. आणि जर अशाच स्वरूपात तुम्ही राहत असाल, तुम्हाला असं वाटत असेल की खरंच ही गोष्ट माझ्यावर तर लिहिली नाही, तर खरंच कमेंट्स करून तुम्ही मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.